Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
मी तुमच्या माहितीसाठी सांगतो की काही दिवसांपूर्वी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर मी याच गोष्टीसाठी उपोषण केलं होतं की साधारणपणे तो कर्णबाळा जो आहे, जो तिथे पत्रकार परिषद घेतोय, हा जिथे झाल्यानंतर त्याला अटक का करत नाही आता, पण तो अद्यापही अटक झालेला नाही. आणि ती एक अनभोरे नावाची महिला, हे दोन अटक झालेले नाहीत. काल सीसीटीव्ही मध्ये तुम्ही बघा, त्याचा ड्रायव्हर जो आहे अमितचा, काय त्याचं नाव, त्यांनी पहिला दगड मारला, त्याच्यामुळे तो अटक झाला पाहिजे. आणि आज सुनावणी काय ती कोर्टाचा भाग आहे, पण तो अटक का होत नाही याचा अर्थ कुठेतरी पाणी मुरतं. कारण दोन तास मुख्यमंत्र्यांची आणि मनसे पक्षप्रमुखाची जी काही भेट झाली, त्या भेटीमध्ये हे काही ठरलेलं आहे का, आणि तो काय शिवतीर्थावर लपलेला आहे का, तो कोणाकडे बसलेला आहे, याचा शोध अकोला पोलीस धाडसानं घेतील. जे अकोला पोलीस एखाद्या उद्योजकाच्या घरी धाड पडल्यानंतर तिसऱ्या दिवशी त्याचा त्याला पकडतात बाहेर राज्यातून, ते अकोला पोलीस या कर्णबाळाला का पकडू शकले नाहीत? म्हणजे त्यांच्या एकूण कारकिर्दीवर प्रश्नचिन्ह निर्माण होते. म्हणजे तुम्हाला काही दबाव आहे का मुख्यमंत्र्यांचा, हे एकदा समोर आलं पाहिजे.
मुख्यमंत्र्यांचा अभय आहे का म्हणजे
अर्थातच मुख्यमंत्री जर साधारणपणे विधिमंडळ सदस्याच्या बाबतीत एखादा विधिमंडळ सदस्याच्या गाडीवर अशा प्रकारे हल्ला होतो जीवघेणा, तर ते साधी विचारपूस करत नाही. मुख्यमंत्र्यांचं माझ्याबद्दल प्रेम नाही आहे किंवा कमी झालं असं समजतं,
तुमच्याबद्दल की पक्षाबद्दल?
वैयक्तिक माझ्याबद्दल त्यांच्या मनात काय असेल हे मला माहीत नाही, पण साधारणपणे मुख्यमंत्र्यांनी दोन दोन तास त्यांच्याशी बैठक घेतल्यानंतर एक गोष्ट मात्र एक नक्कीच होते, लक्षात येते की या प्रकरणामध्ये कुठेतरी पाणी मुरतं.
पात्रहरण करायचा असा आरोप आहे का? पात्रहरण करायचा
तर मुख्य आरोपी पकडला का जात नाही? या राज्यामध्ये अशी परिस्थिती निर्माण होत असताना एखाद्या आमदारावर, म्हणजे माझं पद आहे ना, माझ्याकडे विधिमंडळ सदस्याचं पद आहे, असं कोणी गल्ली बोळातला गुंडे भुकतात याचा बंदोबस्त करता येत नाही मुख्यमंत्र्यांना. कायदा सुव्यवस्था नाही आहे महाराष्ट्रामध्ये. ज्या प्रकारे हे सगळं चाललंय हे काही बरोबर नाही आहे चित्र. आणि आता जसं जशा निवडणुका येतील तसे तसे आणखी आरोप प्रत्यारोप चढत राहतील. आणि या टुकार लोकांना आता हा खंडणीखोर जो आहे त्यांनी आता पत्रकार परिषद घेतली, आता याच्यासारख्या रिकामचोटांना काय धंदा नाही, याचं नाव कोणाला माहीत नव्हतं. अगदी तुम्ही हा राडा होण्याच्या अगोदर हा कोण चिल्या आहे याचं कोणाला नाव पण माहीत नव्हतं, पण आता आलाय तो प्रकाश झोतात. त्या प्रकाश झोतात आल्यामुळं आता त्याला आता शेवटी उंदराच्या हाती चिंदी दिली ते लागलं सुटत. तर करू द्या ना, मी तर वाटच पाहतो, तो जितका बोलेल तितका आमच्यासाठी चांगला आहे, तो बोललाच पाहिजे.
तुम्ही मुख्यमंत्र्यांवर फार मोठा आरोप करताय, तेव्हा मुख्यमंत्र्यांचं पाठबळ आहे किंवा राज ठाकरेच्या भेटीत काहीतरी ठरलं का?
काय दोन दोन तास जर आता मुख्यमंत्री वेळ देऊन राहिले आणि या प्रकरणावर ते एक सकार शब्द बोलायला तयार नसतील तर मग आता आम्ही न्याय कोणाला मागायचा? महाराष्ट्र, माझा साधा प्रश्न तुम्हाला आहे पत्रकार भावांनी, महाराष्ट्र विधिमंडळ सदस्यामध्ये जे काही विधानसभा आणि विधान परिषदेचे सदस्य असतात यांचा कॅप्टन तर मुख्यमंत्री असतो ना, आणि मुख्यमंत्री दोन्ही सभागृहाचे सदस्य असतात, ते कुटुंब प्रमुख असतात. मग कुटुंब प्रमुखाने कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीची चौकशी करणं हे कुटुंब प्रमुखाचं कर्तव्य असते. त्यांनी साधा फोन पण करण्याचं औदार्य दाखवलं नाही. त्याच्यामुळं मला असं वाटतं की साधारणपणे या गोष्टीत आज नाही पण भविष्यात मी या गोष्टीचा नक्कीच पाठपुरावा करेल.